न्यूजवाले.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपले संस्थेचे चेअरमन श्री सुनील फुटके साहेब, आपले रचना या प्रदर्शनाला महाराज साहेबांनी हजेरी लावली आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
असे हे प्रदर्शन या ठिकाणी बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया through भरवलं जातं. नवीन नवीन जे प्रोजेक्ट सातारा आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा जे होत आहेत ते इथं म्हणजे कस्टमर्सच्या समोर किंवा इन्व्हेस्टर्स वगैरे असतील त्यांच्या पर्यंत आणण्याचा प्रयत्न आज रचनाच्या माध्यमातून बिल्डर्स असोसिएशन करत असतं. आज देशामध्ये सगळ्यात मोठी व्यावसायिकांची, बांधकाम व्यावसायिकांची ही संघटना आहे आणि तसं बघितलं याच्यात सर्व स्तरातील लोक या बिल्डर्स असोसिएशनमध्ये आहेत आणि म्हणजे प्रत्येकाला सामावून घेण्याचं काम हे बिल्डर्स असोसिएशन नक्कीच केलेलं आहे. मागं सुद्धा सचिन देशमुख हे ज्यावेळेला स्टेट आपले उपमुख्यमंत्री त्यावेळेसचे माननीय देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा आणि त्यावेळेचे बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना आम्ही भेटलो होतो. आता परत एकदा आता मगाशी तिथं हा कार्यक्रम शुभारंभ करायच्या आधी थोडीफार चर्चा, जे काही प्रश्न राज्यामध्ये बिल्डर्सचे आहेत किंवा व्यावसायिकांचे आहेत शासनाच्या माध्यमातून आणि प्रामुख्यानं आज जो विभाग माझ्याकडं आलेला आहे सार्वजनिक विभागाच्या माध्यमातून जे सहकार्य आपल्याला पाहिजे ते नक्की आपण चर्चा केली आहे, तशी ती बैठक आपण घेऊ. सेक्रेटरी असतील, आमचे बाकीचे म्हणजे अधिकारी असतील, यांना घेऊन नक्कीच सकारात्मक आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्याबद्दल निर्णय कसा करता येईल आपण नक्कीच तो प्रयत्न करू. आणि आमचे सातारचे सगळे जे आपल्या सेंटर जे आहेत ते या फॉलोअपमध्ये राहतील. त्यामुळं गुप्ता साहेब आहेत, सोनव सोनवणे साहेब आहेत, तर नक्कीच लवकरात लवकर त्याचा काही ना काहीतरी निर्णय हा आपण लावू अशी आपल्याला या निमित्तानं मी खात्री देऊ इच्छितो.